आमची सकाळी आठ ते संध्याकाळी आठ. आता नाही बोलले तर अवघड आहे.
अरे बाबा, मला इथं इतक्या मिटिंग होत्या, मी काय करणार?
आम्ही बारा
त्याच्यामध्ये चांदणी चौकात नुसती पाहणी करायची होती, इकडं मात्र कामं करायची होती, मिटिंग करायच्या होत्या.
इकडे इकडे
थोडं सरका.
हसले हो दादा.
त्या आज राज्याचे मुख्यमंत्री देखील पुण्यामध्ये होते, मी पण पुण्यामध्ये होतो, इतर पण काही सहकारी पुण्यामध्ये होते. मी मित्र म्हणून आमची जी संस्था आहे त्याच्या संदर्भामध्ये आपलं पर कॅपिटा उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनात जसं आपल्याला माहिती आहे, पंतप्रधानांनी फाईव्ह ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करण्याचं मनामध्ये घेतलेलं आहे. आपलं थ्री ट्रिलियन डॉलर आहे, फाईव्ह ट्रिलियन डॉलरच्या वेळेस आपल्या राज्याची वन ट्रिलियन डॉलर व्हावी असं आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. परंतु ते उद्दिष्ट ठेवलेलं असताना त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी महाराष्ट्रामध्ये काही महत्त्वाच्या शहरांच्या मध्ये पण झाल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळं त्याची बरीचशी चर्चा आम्ही मध्ये मुंबईमध्ये केली आणि प्रवीण परदेशी त्याचे प्रमुख आहेत, त्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. बाकीचे पण अनेक मान्यवर त्याच्यामध्ये आहेत. तर त्याच्याबद्दलचा मग इथला ट्रॅफिकच्या संदर्भातला आढावा, इथं काही मिसिंग लिंक आहेत त्याच्याबद्दलची पुढची कार्यवाही, त्याच्या संदर्भामध्ये आपलं इथं जुनं विमानतळ आहे, ती विमानतळाची लांबी वाढवण्याच्या करता काही डिफेन्सची जमीन लागते, काही खाजगी जमीन लागते, त्याच्याबद्दल मुरली मोहोळांशी चर्चा केली इथूनच आम्ही. तर मुरली मोहोळांनी त्याच्यात लक्ष घालायला सांगितलेलं आहे. ते जर लवकर मिळालं तर आपल्याकडे इंटरनॅशनलच्या फ्लाईट मोठ्या प्रमाणावर सुरू व्हायला पाहिजे, त्या सुरू होऊ शकत नाही कारण ती धावपट्टी तेवढी रनवे तेवढा आपल्याला लाभ मिळत नाही. आणि त्याचबरोबर मेट्रोच्या काही बाबतीमध्ये आपल्याला वाढ करायची, ती कुठल्या कुठल्या भागात करायची, कारण त्याच्यामध्ये इंडस्ट्रीचं प्रतिनिधित्व करणारे, आय टीचं प्रतिनिधित्व करणारे, कन्स्ट्रक्शनचं प्रतिनिधित्व करणारे मान्यवर आले होते, तुम्ही मगाशी जाताना पाहिलं असेल. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये किंवा हिंजवडीच्या बाबतीमध्ये देखील काही महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. नंतर पी एम आर डी एचा पण रिंग रोडचं काम हे आता जमीन त्यांना लवकर ॲक्वायर करून जसा एम एस आर डी सीचा रिंग रोडचं काम आता टेंडर काढलंय तसं आपल्याला पी एम आर डीचं पण टेंडर त्या ठिकाणी काढायचं आहे. आणि आता नवीन एक रिसर्च झालेला आहे. आपल्याकडनं जो कचरा निघतो त्या देशामध्ये बऱ्याचशा शहरांनी ते केलंय, त्या कचऱ्यामधनं गॅस तयार होतो आणि तो गॅस अतिशय उत्तम दर्जाचा आहे, त्याला वास येत नाही, काही नाही. तो सी एन जीच्या पेक्षा सी एन जी गॅस असतो त्याच्यापेक्षा थोडा अधिक चांगल्या पद्धतीचा आहे. आणि एका कंपनीनं नागपूरमध्ये प्लांट लावलेला आहे, त्यांचं ते चांगलं चाललेलं आहे. तशा पद्धतीनं त्यांची इच्छा आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवडनी देखील ह्यामध्ये लक्ष घालावं आणि त्याच्यामध्ये ते प्लांट लावून कचरा ते घेतात, म्हणजे आपल्याला ते कचराचे पैसे देतात, असं ते सगळं आहे. त्याच्यात व्ही जी एफ द्यावा लागतो, तर त्या त्याच्याबद्दलची पण चर्चा होऊन दोन्ही आयुक्तांना ज्या काही सूचना द्यायच्या होत्या त्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि काही ॲग्रिकल्चरच्या संदर्भामध्ये ज्याचा ए आयचा वापर आपल्याला करायचा आहे त्याबद्दल देखील आपण पुण्यामध्ये काही गोष्टी करू इच्छितोय. मध्ये त्याच्याबद्दलची प्रेस नोट तुम्हाला कलेक्टरनी दिली असेल, त्याच्याबद्दलचा पण आढावा होता आमचा. अशा अनेक वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये साधारण पाच ते आठ वाजेपर्यंत तीन तास आम्ही चर्चा केली आणि त्याच्या आधी इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे विषय होते, त्याची सर्किट हाऊसच्या बद्दल चर्चा केली. हे ह्याच्याबद्दलचं झालं. दुसरं, मधल्या काळामध्ये मंगेशकर हॉस्पिटलला जी घटना घडली त्याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणावर असंतोष आपल्याला पाहायला मिळाला. ती गोष्ट घटनाच अतिशय चुकीची घडलेली आहे. तिथं निश्चितपणे काहींच्या चुका झालेल्या आहेत. आता चूक झाली का नाही त्याच्याकरता चौकशी समिती नेमावी लागते. तुम्ही मुख्यमंत्र्यांचंही स्टेटमेंट बघितलं असेल, माझंही बघितलं असेल, आमच्या प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री आहेत त्यांचंही बघितलं असेल, किंवा आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांचंही बघितलं असेल. त्याच्यामध्ये समिती नेमली गेलेली आहे आणि त्यांचा अहवाल मागितला गेलेला आहे की बाबा ह्याच्यात नक्की काय दोष झालेला आहे आणि काय नक्की, म्हणजे जे काही पेपरला बातम्या आल्यात किंवा तिथं पेशंट आला असताना इतके पैसे मागितले, अमुक केलं तमुक केलं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती काय आहे, कोण ह्याला जबाबदार आहे, त्याच्याबद्दल समितीचा अजून अहवाल माझ्याकडपर्यंत तरी पोचला नाही. मी त्याच्यामध्ये आता माहिती घेत होतो, परंतु अजूनपर्यंत माझ्याकडे तो अहवाल आला नाही. आज मुख्यमंत्री ह्याच्यामध्ये होते राज आपल्या शहरामध्ये, मुख्यमंत्र्यांची माझी काही त्याच्याबद्दलची चर्चा झाली नाही, परंतु अहवाल आल्यानंतर त्याच्याबद्दलची पुढची कारवाई राज्य सरकार करेल.
ब्रीफिंग काही केलंय का अधिकाऱ्यांनी? तुम्हाला भेटले येऊन किंवा काय काय
नाही नाही अधिकाऱ्यां मला मी आत्ता सांगितलं ते सगळे अधिकारी होते. समितीचे अधिकारी एकदा आपण समिती नेमल्यानंतर ब्रीफिंग करत नाही, समिती यांना अहवाल त्या त्या ठिकाणी द्यावा लागतो.
दादा, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि.
त्याच्याबद्दल पण सूचना केलेल्या आहेत. जे काही नैसर्गिक संकट येतं, आपत्ती व्यवस्थापन आणि केंद्र सरकार ह्यामध्ये नॉर्म्स ठरलेले असतात आणि तशा पद्धतीनं आम्ही राज्यातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की त्या नॉर्म्समध्ये बस जिथं नुकसान झालं ते नॉर्म्समध्ये बसत असेल तर त्याच्या पंचनामे करून त्यांना आपल्याला मदत करायची.
माणिक माणिक माणिकरावांचं काही आलंय का तुमच्या कानावर?
कृषी मंत्री कृषी मंत्री दादा, कृषी मंत्री नाशिक दौऱ्याच्या जिल्ह्यावर होते दादा, आणि
माणिकराव कोकाटे जे बोलले,
नाही
कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे, कर्जमाफीच्या प्रश्नावर शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे की पाच पाच दहा दहा वर्ष तुम्ही कर्ज भरत नाही आणि कर्जमाफीची वाट बघता आणि कर्जमाफी झाल्यानंतर तुम्ही लग्न साखरपुडे करता, अशा प्रकारे कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलं.
माणिकराव कोकाटे जे बोल ते अवकाळी पाहणी करायला गेले होते, तिथे शेतकऱ्यांना म्हणले तुमची कर्जमाफी केली की मग तू लग्न करतात.
हो का, असं जर मला माहिती नाही, मी त्यांच्याशी बोली माहिती घेईन, परंतु असं जर बोलले असतील तर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये नक्की काय होतं पत्रकार मित्रांनो, तुम्ही आम्हाला सांगता त्यावेळेस ज्याच्याबद्दल तुम्ही बोलता त्या व्यक्तीला पण विचारून किंवा नक्की काय तुमच्या तोंडून स्टेटमेंट गेलेलं आहे हे मला त्यांना विचारावं लागेल. पण एक गोष्ट खरी, कुणी आम्ही काम करत असताना शेतकरी असेल किंवा महाराष्ट्रातले कुठल्याही व्यक्ती असतील, आम्ही ज्यावेळेस विश्वस्त म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिलं असतं पाच वर्षाच्या करता आणि आम्ही सरकारमध्ये काम करत असतो त्यावेळेस आपलं वक्तव्य हे फार विचारपूर्वक आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण नसताना नाहक असं कोणी लाईटली बोलून कुणाला दुखवण्याचं काही कारण नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे. आज तो आपल्याला सगळ्यांना जगवण्याचं काम करतो, भाजीपाला, फळं, धान्य देण्याचं काम करतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना आपलेपणा आहे, आत्मीयता आहे, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांना त्यांच्या मालाला योग्य पद्धतीनं भाव कसा मिळेल, त्यांना बाजारपेठ कशी मिळेल आणि त्यांचं एकंदरीतच आर्थिक परिस्थिती पण चांगली कशी राहील याबद्दल प्रत्येक सरकारने प्रयत्न करायचाच असतो, तो आम्ही पण करतो.
दादा, अजित अजित मल्टी दादा अजित अजित मल्टीस्टेट बँकेमध्ये प्रचंड मोठा घोटाळा झालाय.
दादा, पीएमआरडीएचा पीएमआरडीएचा निधी रद्द झालाय. पीएम एक मिनिट, एक मिनिट. पीएमआरडीएचा.
अनेक ठेवीदारांना त्या ठिकाणी अडचणी आली पुरंदरची कोकावड्यांची.
ते आज आज नाही झालं, त्याला बरेच वर्ष झाली, आपण फार उशिरा सांगताय.
आता.
एक मिनिट, आत्ता नाही रे बाबा, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा वर्ष झाली, आठ दहा वर्ष. आणि त्याच्याबद्दल जी काही कार्यवाही असती सहकार विभागाकडनं ती सहकार विभागांनी केली पाहिजे, ते सहकार विभाग करेल. त्याचं कारण असं आहे, आजच माझ्याकडे एका पतसंस्थेच्या बद्दल सहकार आयुक्त सर्किट हाऊसला आलेले होते आणि त्यांना मी सांगितलेलं होतं की ठेवीदारांच्या ठेवी देण्याच्या करता ज्या काही मॉर्गेज केलेल्या प्रॉपर्टी आहेत त्या ताब्यामध्ये घ्या, त्याचा एकशे एक प्र एकशे एकचं प्रकरण करा आणि ताब्यामध्ये घेऊन त्या तुम्ही लिख नाही लिलावात काढा, लिलावात काढा. आणि तशा पद्धतीनं त्यांनी मला यादी पण दाखवली, लिलावाची तारीख त्यांनी डिक्लेअर केलेली आणि त्याच्यातनं ते पैसे घेऊन आपण त्या संस्थेच्या ठेवीदारांचे पैसे परत करणार आहोत. तशाच पद्धतीनं आपण जो मुद्दा मांडताय तोही मी त्यांना सांगेन की ह्याच्याही संदर्भामध्ये जिथं जनतेने विश्वासाने ठेवलेल्या पैशाच्या संदर्भामध्ये जर कुठल्या गोष्टी चुकीच्या घडलेल्या असतील तर सहकार विभागाचे राज्य सरकारचे जे नियम आहेत ते नियम कडक आहेत. त्याच्या संदर्भात कुठलाही राजकीय दबाव न येऊन देता पुढच्या कारवाई केल्या पाहिजेत असं मी सोमवारी आयुक्तांना सांगेन.
दादा, पीएम पीएमआरडीएचा डीपी जो रद्द झालाय प्रारूप आराखडा, त्याच्यामध्ये गडबड झाली होती म्हणून रद्द झाला की काय नेमकं कारण आहे आता?
त्या संदर्भात पत्रकार मित्रांनो आपल्यालाही माहिती आहे, बरंच काही दोन्ही उलट सुलट उलट सुलट बातम्या ह्या पहिल्यापासून त्या ठिकाणी चाललेल्या होत्या आणि ह्या वेळोवेळी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर गेल्या आणि मुख्यमंत्री आज त्याचे अध्यक्ष आहेत. आणि ह्या सगळ्या बातम्या गेल्यानंतर माझ्या पालकमंत्री म्हणून माझ्याही कानावर अशा प्रकारच्या बातम्या यायच्या की दादा काही ठिकाणी चुका घडलेल्या आहेत, काही ठिकाणी बिल्डरांच्या असणाऱ्या जमिनी ह्याला व्यवस्थितपणे तिथं डी पीमध्ये कुठलंही रिझर्वेशन टाकलं गेलं नाही, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनीवर टाकलं गेलंय. असं वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर सतत कुणी ना कुणी करत होतं, कुणी ना कुणी करत होतं आणि ह्या प्रकारच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पण गेल्या. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अखत्यारीमध्ये हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेताना ते मला म्हणाले की बाबा त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणलं का माझं नेहमीच मत असं असतं, जर कुठं चुकीचं झालेलं असेल तर ते चुकीचं दुरुस्त केलं पाहिजे, ते कुणावर अन्यायकारक राहता कामा नये. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी मिनिट्सवर सही करत असताना त्यांच्या हस्ताक्षरामध्ये हे डी पी रद्द करून नवीन हे करायचा निर्णय घेतला.
दादा, वक्फ विधेयक संसदेमध्ये वक्फ विधेयक संसदेत मंजूर झालं.
पुरंदर विमानतळाला विरोध होतोय दादा. अनेक शेतकरी तहसील तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत.
अरे कशाबद्दल
पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाला अनेक शेतकरी.
नाही, एक एक मिनिट ऐका पत्रकार मित्रांनो, मला पण त्या गावातले काही पत शेतकरी भेटले. आपल्याला आता असं करून चालणार नाही. आपल्याला आज पुण्यामध्ये आय टीचे लोक आले होते, ते सांगत होते की विमानतळामुळं मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या पद्धतीनं बेंगलोरला, चेन्नईला, हैदराबादला इंटरनॅशनल विमानतळ असल्यामुळं परदेशी एक तर मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये परदेशी कंपन्या हे पुढे येत असतात आणि डाटा सेंटर त्याच्या संदर्भातलं चालू असतं आणि ते जर आपल्याला पुढं करायचं असेल तर आपल्याला विमानतळ करावं लागेल. आपल्याला ज्यांचं नुकसान व्हावं असं आम्हाला अजिबात वाटत नाही. परंतु तुम्ही बघितलं समृद्धी महामार्ग असेल, एक्सप्रेस हायवे असेल, असे अनेक रस्ते करत असताना आपल्याला जमिनी घ्याव्या लागतात. त्या जमिनीला चांगला मोबदला देण्याची खबरदारी राज्य सरकार त्या ठिकाणी घेईल आणि त्या पैशामध्ये त्यांनी दुसरीकडं अधिकची जमीन घ्यावी, हे काही त्यांच्या सगळ्या घराचा वगैरे मोबदला दिला जाईल. आता ती साईटच जर तिथली फायनल झालेली असेल, आम्ही अनेक प्रकारे प्रयत्न केला, आम्ही मागे असताना पण केला किंवा त्याच्याऐवजी थोडी खाली सरकता का, खाली सरकलं की ते बारामतीच्या जवळ जात होतं, मग पुन्हा काही जण बघा ह्यांना बारामतीलाच न्यायचं. तर पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या दोन्ही शहरांच्या दृष्टिकोनातनं मोठ्या प्रमाणावर नागरिक या दोन्ही शहरात फ्लोटिंग मिटिंग सगळं पॉप्युलेशन धरलं तर जवळपास एक कोटी पॉप्युलेशन आपल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडचं झालेलं आहे. आता फ्लोटिंग पॉप्युलेशन आणि विद्यार्थ्यांची सगळी संख्या बघता इथं गरज आहे आणि आपल्या आत्ताच्या टर्मिनल वाढवलेला असला तरी ह्या विमानतळावर ताण येतोय आणि ह्या विमानतळाचा रनवे देखील त्या ठिकाणी कमी आहे. शिवाय ते संरक्षण विभागाचं असल्यामुळं कधी कधी त्यांची ज्यावेळेस प्रॅक्टिस असते त्यावेळेस दहा वाजेपर्यंत बंद, आज बारा वाजेपर्यंत बंद, असं शहरामधल्या विमानतळाचं चालत नाही. इंटरनॅशनल विमानतळ असलं तर ते चोवीस तास चालू असलं पाहिजे आणि त्यामुळं हे करावं लागतंय, नाईलाजानी करावं लागतंय. ह्याच्यामध्ये कुठं शेतकऱ्यांना नाराज करणं किंवा शेतकऱ्यांना त्रास देणं ही भावना अजिबात नाही. ही चर्चा गेले दहा पंधरा वर्ष चाललेली आहे आणि आता आपल्याला जर पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार करायचा असेल तर पत्रकार मित्रांनो, आपण पण तसं पॉझिटिव्ह थोडंसं बातम्या देण्याचा प्रयत्न करा. तिथं कुणावर अन्याय अन्याय होणार नाही ही खबरदारी राज राज्य सरकार निश्चितपणे घेईल ही खात्री मी देतो.
वक्फ वक्फचा कायदा जो आहे तो संसदेमध्ये पारित झाला.
दादा, काँग्रेसचे
लोकसभेमध्ये राष्ट्रवादीने मतदान केलं, मात्र त्याच्या संदर्भातली भूमिका मांडली नाही. रादर वक्फच्या संदर्भामध्ये जाहीर भूमिका तुमच्या पक्षाकडूनच आली नाही.
एक मिनिट, एकच माणूस आमचा एकच माणूस आहे, राज्यसभेत तिघं आहेत, त्याच्यावर राज्यसभेत प्रफुल्लभाईंनी भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा होतीये. काही जण म्हणतात की हे अन्यायकारक आहे, परंतु काही जण म्हणतात की ह्याच्यामुळं वक्फ बोर्डाच्या जेवढ्या काही जमिनी आहेत त्या जमिनीचा जो मोबदला त्या घटकाकरता मिळायला पाहिजे किंवा वक्फ बोर्डाला मिळायला पाहिजे आणि त्याच्यातनं इतर ज्या काही गोष्टीच्या सुधारणा व्हायला पाहिजे, ह्याच्यात दोन्ही बाजू ऐकायला मिळतात. ह्या संदर्भामध्ये आम्ही पण पक्षांतर्गत त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण तुम्ही पण बघितलं, उलट विरोधकांनी अशी टीका केली की सत्ताधारी पक्षाची भाषणं होत असताना ते कुणाचं समर्थन करतात हेच आमच्या लक्षात आलं नाही, अशी पण भाषणं त्या ठिकाणी झाली. याचा अर्थ विरोधी पक्ष दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी बोलतोय.
खासदार गैरहजर राहिले मतदानाला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तीन
दादा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष
नाही तर मला ए बाबा मला मी कशाला, मी काय त्या पक्षाचा अध्यक्ष का, मला काही माहिती नाही.
खासदार पवार साहेब स्वतः गैरहजर नाही सांगतोय मी भूमिकेच्या संदर्भात.
तू माझ्या पुरता प्रश्न विचार, इतर पक्षांच्या बद्दल मी काय सांगणार आहे?
दादा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जे सपकाळ आहेत, हर्षवर्धन सपकाळ, त्यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की सत्तेसाठी अजित पवारांनी भाजपसमोर लोटांगण घातलेलं आहे आणि मुस्लिम समाजाला त्रास देणाऱ्यांना मी सोडणार नाही असं म्हणणाऱ्या अजित पवारांनी मुस्लिम समाजाचा घात केला.
काय हो का? एक मिनिट एक मिनिट, कोण म्हणतंय मुस्लिम समाजाला त्रास दिलेला आहे? असं कुणीतरी एखादी व्यक्ती बोलते, ती व्यक्ती कधी लोकांच्यातनं एकदा निवडून आली होती, एकदा, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस निवडणुकीला उभं राहिली त्यावेळेस चार नंबरला गेली. एवढं त्यांची कर्तबगारी आहे. आणि त्यांना अध्यक्ष केल्यापासून काँग्रेसमध्ये किती चैतन्य निर्माण झालं ते आपण बघताय, किती उत्साह झालाय तो आपण बघताय. त्याच्यामुळं अशांच्या प्रत्येकाच्या व्यक्ती गोष्टीला उत्तर द्यायला मी काही बांधील नाही. मी माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून पुढे चाललेलो आहे. मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. मला माझं समजतंय, त्याच्यामुळे बाकीच्यांनी फुकटचे सल्ले देण्याचा प्रयत्न करू नये.
मराठी भाषा काय?
दादा.